तुम्हाला सांगतील की त्यांची मोदी केअरमधली जर्नी कशी आहे sir.
Thank you sir. Good Modicare morning. खूपच आजचे सर्व जे एक्सपिरियन्स आहेत ते अत्यंत प्रेरणादायी आहेत सर्वांसाठी आणि नक्कीच मला पण सर तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. दोन हजार अठराला मोदीकेअर बिझनेसला सुरुवात केली आणि पहिल्या महिन्यामध्ये एकशे चार रुपयाचं पेमेंट आलं होतं. तिथून खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात झाली. ज्यावेळेस एकशे चार रुपयाचं पेमेंट आलं त्यावेळेस खर्च माझा म्हणजे मला हप्ते पंचवीस हजार रुपयाचे होते. ज्यावेळेस चेक आला त्यावेळेस लोक म्हणले अरे हा तर बिघडला, म्हणले आता हा कसं काय मॅनेज करणार, कारण पेमेंट आणि खर्च याच्यामध्ये खूप मोठी तफावत होती. पण ज्या दिवशी एकशे चार रुपये आले त्या दिवशी ठरवलं की याच्यावरती किती झिरो लावायचं ते मात्र आपल्या हातात.
क्या बात है, परफेक्ट.
आणि त्या दिवसापासून कामाला सुरुवात केली. जे बेसिक गोष्टी, मी काही खूप वेगळं काम केलं असं काही नाही, पण जे सांगितलं सांगकाम्या जसं असतो तसं काम केलं. डेमो प्लॅन वरती भर दिला, जे टायटल्स आहेत त्या टायटल वरती फोकस केला आणि सर्वात महत्वाचं की प्रॉडक्ट, आता आपले तर सर्व प्रॉडक्टच आहेत पण मेन प्रॉडक्ट जे आहे मी आझादी प्लॅन वरती जास्त फोकस केला, त्यामुळे अचिव्हमेंट जे आहेत त्या फास्ट घेता आल्या. टायटल पण एक चांगल्या प्रकारचं मिळवता आलं. जवळपास पाच वर्ष मोदीकेअरमध्ये सक्सेसफुली काम केलं. या पाच वर्षामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या आणि चांगल्या प्रकारचे अचिव्हमेंट्स करता आल्या. जसं सर म्हटले तसं की अशीच एक मीटिंग सर आपली नाशिकला झाली होती कोरोनाच्या अगोदर, आणि आज जसं सरांनी उठवलं त्यावेळेस पण मी असं उठलो होतो की सर म्हटले बाबा येणाऱ्या तीन महिन्यामध्ये कोणाचं काय प्लॅनिंग आहे, तर मी अचानकच हात वर केला, एकट्यानेच केला आणि सरांनी मलाच उठवलं. मग म्हणले तुमचं काय टार्गेट आहे? म्हणलं सर मला तीन महिने डायमंड व्हायचंय आणि एक चांगली मला कार घ्यायची. दोन हजार मला वाटतं कोरोनाच्या अगोदरचा का
ऑगस्ट एकोणीस इव्हेंटच्या आधी.
इव्हेंटच्या अगोदरचा. तर मी आपलं सांगितलं सरांना, म्हटलं मला कार घ्यायची, डायमंड बनायचंय. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मी पण तिथून जोशमध्ये बाहेर आलो. सर मला म्हणले आता असं करा, एक चांगल्या शोरूम मध्ये जा, एक गाडीवरती चांगला हात ठेवा आणि ती गाडीचं नाही का फोटो तुम्ही व्हायरल करा म्हणून. बरं करतो म्हणलं, आता घाम फुटला तिथे गेल्यावरती, आता बोलून तर बसलोय, आता करायचं काय म्हणलं आता, पण आता केल्याशिवाय पर्याय पण नाही. कारण नगरला आलो, एका शोरूम मध्ये गेलो, चांगला ड्रेस कोड वगैरे घालून, आणि तिथे गेल्यानंतर फोटो घेतला आणि दिला ग्रुपला सोडून, सगळ्या सगळीकडून अभिनंदन चालू झाले बरं का, गाडी घ्यायच्या अगोदरच अभिनंदन. आता ऍक्च्युली त्यावेळेस मी क्रेटा घ्यायचं ठरवलं होतं, पण पुढं माहित नव्हतं की कोरोना इतकी भयानक महामारी येणार आहे. आणि मी गाडीचे फोटो बिटो सोडले आणि एक दीड महिन्यांनी लॉकडाऊन झाला. आता लॉकडाऊन झाल्यानंतर लोक तरी पण छळणारे असतातच ना काहीतरी, तर ते पाहिजेच आपल्याला, कारण त्याशिवाय आपण प्रगती पण करू शकत नाही. मग ते लोक अधूनमधून कोरोना पिरियडमध्ये पण मॅसेज सोडायचे. आता म्हणलं खायचेच वांदे तर आता गाडी कुठं घेणार. परंतु मोदी केअर आहे, एक विश्वास होता. त्या पिरियडमध्ये पण थोडंसं मग ड्रीम जरा छोटं केलं, परंतु गाडीच्या टार्गेट पासून काही हटलो नाही. आणि मे महिन्यामध्ये मला गाडी घ्यायची होती, तर मे मध्ये काही घेता आली नाही, पण मे जून कारण पेपरमध्ये पण खूप गडबड होत्या, तर ते मला त्या कोरोना पिरियडमध्ये सर्व करावं लागलं. आणि दोन ऑक्टोबर दोन हजार वीस ला मी पहिली माझी लॉकडाऊन मध्ये फोर व्हीलर गाडी घेतली.
लॉकडाऊन.
त्यावेळेस पोझिशन अशी होती की शोरूमला पाच लोकांच्या पुढे अलाउड नव्हते, पण आपली गाडी घ्यायला साठ पासष्ट लोक होते. त्यानंतर दोन हजार बावीस साली एक चांगला योग आला. अहमदनगर म्हणजे पुन्हा अहमदनगर हायवेवरती एक खूप चांगलं लोकेशन बनलं होतं. तिथं कधीच मी त्या साईडला पाहत नव्हतो, परंतु एक दिवस असं काही विचार आला काही माहीत नाही, आणि अचानक त्या साईडला वळालो आणि तिथे गेलो. त्यांनी मला ते लोकेशन सर्व दाखवलं, खूप आवडलं, कारण नगर जिल्ह्यामधलं एक नंबरचं लोकेशन होतं ते आणि खूप साऱ्या फॅसिलिटीज होत्या. जवळपास अहमदनगर सारख्या ठिकाणी पस्तीस छत्तीस फॅसिलिटी होत्या त्या कमर्शियल त्या बिल्डिंगमध्ये. आणि त्या बिल्डिंग मधला मला फ्लॅट आवडला टू बी एच के, तर तो मी त्या दिवशी तिथं बसल्या बसल्याच बुक केला. म्हणजे घरच्यांना पण माहीत नव्हतं. To be H K flat होता, बेचाळीस लाख रुपये त्याची किंमत होती. मला माहिती आहे की माझ्या पाठीमागं मोदी केअर आहे. तर ती एक गोष्ट झाली. दोन वर्षामध्ये ती प्रॉपर्टी ताब्यात मिळणार होती, परंतु दोन वर्षात काही मिळाली नाही. मग आता पुढचे पण काही प्रश्न होते, मग आता काय करायचं, तर ते बाजूला ठेवून मागच्या वर्षी मागच्या वर्षी नाही ह्याच वर्षी जानेवारीमध्ये जानेवारीमध्ये जिथं राहतो त्याच्या बाजूलाच एक घर रेडी होतं आणि ते मला सुरुवातीपासून म्हणायचे की तुम्ही हे घ्या, हे घ्या, हे घ्या. पण मी म्हणलं आता मी तिकडे एवढं भारी घेतलंय हायवेला, आता मी इथं परत कशाला इथे येऊ. पण तेच झालं की ती प्रॉपर्टी आमच्याच नशिबात लिहिलेली होती आणि ती जानेवारी एकतीस जानेवारीला दोन हजार चोवीस ला ती आम्ही परचेस केली. तर जवळपास ते पण घर आम्हाला बेचाळीस लाखापर्यंत गेलेलं आहे आणि साधारण एक सव्वा गुंठ्याचा तो परिसर आहे, त्याच्यामध्ये ते बांधकाम आहे. आतामध्ये एक हफ्त्यापूर्वीच त्याचं इनॉग्रेशन आपले जिशाद सर जे आहेत, आपले टॉप लीडर आहेत, तर त्यांच्या हस्ते झालं आणि खूप समाधान वाटलं की आजपर्यंतचं जे आयुष्य होतं तर ते कष्ट तर खूप केलं, पण त्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नव्हतं किंवा त्या पद्धतीचं समाधान मिळत नव्हतं. पैसा पण खूप पाहिला सर ह्या पिरियडमध्ये. पैसा जास्त आलेला चालणार नाही असं नाही, निश्चित चालेल, पण आल्यानंतर तो योग्य पद्धतीने त्याचा विनियोग व्हायला पाहिजे. तर हे आतापर्यंत होत नव्हतं. तर कारण का तर पैसा थोडासा नाही का जरा आपण म्हणतो ना, थोडा वाम मार्गाने जर आला ना तर तसाच निघून जातो. तर असं काहीतरी आमच्या बाबतीत घडत होतं. पण मोदी केअरचं हे खणखणीत नाणं आहे, त्यामुळं त्याचा योग्य पद्धतीने वापर करता आलाय. या पिरियडमध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या. आज जे आम्ही तुमच्या समोर आहे, आमचं काही स्टेटस नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे, पण मोदी केअरने आम्हाला घडवलं. आज एक चांगली लाईफस्टाईल दिली, मुलांची शिक्षण झाली. आज तीन मुलं आहेत, तिन्ही मुलं इंजिनिअरिंग आहेत. एक मुलगा इंजिनियर झाला, दुसरे पण दोन मुलांचे आता ऍडमिशन झाले. ऍडमिशन घेताना पण मागच्या महिन्यामध्ये मी ज्यावेळेस तिथं गेलो होतो कॉलेजवरती, तर अक्षरशः पालक रडत होते की काय फी भरता भरता नाकीनऊ आली. पण आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण मोदी केअर आहे, बरोबर ना. आणि लकीली म्हणजे आम्हाला ट्विन्स आहे आणि दोघं पण इंजिनिअरिंगला आहेत. खूप छान, म्हणजे शाळेमध्ये पण त्यांचे कॉलेजला पण नंबर आलेले आहेत. तर असे मुलं आहेत. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं ना की जे दिवस आपण यापूर्वी पाहिले तर ते दिवस म्हणजे आमच्या आयुष्यात आले, आम्ही सहन केले, पण कोणाच्याही आयुष्यात येऊ नये. पण आताचे जे दिवस आहेत हे मात्र नक्की सर्वांच्या आयुष्यात आले पाहिजे. तर एवढं मी निश्चित सांगेल. आणि खरंच समीर मोदी सरांना किती धन्यवाद द्यावेत. आणि आता मॅडमचं ज्यावेळेस ऐकलं ना, असं वाटलं किती श्रीमंत आहोत आपण मोदी केअर मध्ये आहे म्हणून, नाही का. ताज हॉटेल वगैरे हे सगळे नावं आपल्याला म्हणजे कानावर पडतात, नाही तर बाहेर टपरीवर जायचं म्हणलं तरी लोक याच्या त्याच्या तोंडाकडे पाहतील, चहाचं बिल कोण देईल, बरोबर ना. पण इथं मोदी केअर आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. फक्त एकच आहे की आम्हाला जे समजलं ना की मोदी केअर कोणत्याही परिस्थितीत सोडायचं नाही. तर एवढं एकच पथ्य जर प्रत्येकाने पाळलं ना तर ह्या सर्व गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात येणार आहे. तर वेळ पण खूप झालेला आहे. सरांचं मार्गदर्शन आणि सर्व अपलाइन्स यांचं सहकार्य, त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि सर आताशी तर आमचा जर्नी स्टार्ट झालाय, कारण आतापर्यंत आम्ही शिकत होतो, आतापर्यंत बाकीच्या काही गोष्टी थोड्याफार करत आल्या, परंतु आता बँक भरायचे काम करायचे सर, त्याच्यामुळे आता पैशाची जास्त गरज आहे. त्यामुळं दिवस रात्र कष्ट करायची तयारी आहे. योग्य मार्गदर्शन तुमचं पण राहू द्या, सरांचं पण आहे, जिशात सर पण आहेत, आणि शाळे सरांनी पण आता आम्हाला दत्तकच मानलेलं आहे. त्यामुळे इथून पुढं इथून पुढं मॅडम आणि सर आपण सगळेजण मिळून मोदी केअर ब्रँड जो आहे हा आज सुरेखा मॅडम पण महाराष्ट्रात आल्या. का आल्या? कारण त्यांना समजलं की महाराष्ट्रात काय पोटेन्शियल आहे. जर ती नाही का ती व्यक्ती जर एवढं दिल्लीचं त्यांचं एवढं मोठं ऐश्वर सोडून, बरोबर ना, जर मुंबईत येत असतील आणि महाराष्ट्र डेव्हलप करायचं स्वप्न पाहत असतील तर आपण काय करतोय?
आपली सर्वांची जिम्मेदारी आहे की मोदी केअरला महाराष्ट्रात नव्हे तर भारतात टॉपला नेण्याची आपल्या सर्वांमध्ये कॅपॅसिटी आहे आणि येणाऱ्या काळात ते आपण सर्वजण करू. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय मोदी care.
Thank you sir, thank you very much. So Yadav सरांची स्टोरी मी याच्यासाठी तुम्हाला सांगितली की तुम्हाला तीस, काही लोक म्हणतात की तीस वर्ष करतात म्हणून मोदी केअर झालं.